नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या कांद्याच्या गोण्या आहेत बघा, ज्या की म्हणजे खूप पातळमध्ये असतात. तर इथे दोन गोण्या आणि एक बांगडी घेतलेली आहे मी. म्हणजे ॲक्च्युली माझ्या बहिणीची मुलगी बनवून दाखवत आहे, समृद्धी नाव आहे तिचं आणि ती सातवीला आहे. तर तिने बनवलेली आयडिया आहे, तिचा jugaad आहे आणि मी हा तुमच्यापर्यंत दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. तर बघा, सर्वात अगोदर तिने गोणीच्या पुढच्या तोंडाचा भाग कट केलेला आहे. आता त्यानंतर हा कडेकडेचा जो भाग आहे तो पण ती कट करून घेत आहे. सातवीलाच आहे पण ती, म्हणजे बघा तिच्या हातात पण किती कमाल आहे. तुम्ही पण बनवू शकता, इतकी लहान वयाची मुलगी बनवते तर तुम्ही पण बनवायला म्हणजे तुम्हाला पण सोपं पडेल आणि तुम्हाला पण थोडीशी प्रेरणा मिळेल की बघा आपण प्रत्येकाकडून काही ना काही शिकण्यासारखं असतं. ती लहान जरी असली तरी पण आपण तिच्याकडून शिकू शकतो आणि आपण मोठे असलो तरी आपल्याकडून पण त्या शिकतात. तर अशाच पद्धतीने मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, एका साईडने तिने कट केलेली आहे गोणी, तर दुसऱ्या साईडने पण ती सेम त्याच पद्धतीने कट करून घेत आहे. म्हणजे ज्या साईडने आपण तोंडाची बाजू कट केली होती त्याच साईडने तिने दुसऱ्या बाजूने पण कट करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने दिसणार आहे ती कट करून झाल्याच्या नंतर. ठीक आहे, आता जो मधला भाग आहे गोणीचा, ते कागद आहे तो पण ती कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा गोणीचे कडेकडेचे आपण भाग कट केल्याच्या नंतर हा जे आडवे आडवे पट्टी असते, म्हणजे आडवे आडवे जे धागे असतात गोणीचे, ते ती काढून घेत आहे. म्हणजे फक्त आडवेच धागे काढून घ्यायचे, उभे तसेच ठेवायचे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हा jugaad आहे, म्हणजे कंगवे टांगण्यासाठी, क्लच टांगण्यासाठी आणि विकतच्या आणण्याची पण गरज नाही. तुम्हाला एका गोणीचं ती करून दाखवते, तुम्ही अशाच प्रकारे दोन तीन चार कितीही गोणे घेऊ शकता, जितकं तुम्हाला जाड पाहिजे त्यानुसार. तर बघा एका साईडचे असे आडवे आडवे दोरे काढून घेतलेले आहेत तिने समृद्धीने, आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण ती अशाच पद्धतीने दोरे काढून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा हा दुसऱ्या बाजूचा पार्ट आहे आणि त्या साईडचे पण ते आडवे आडवे जे धागे आहेत, दोरे आहेत, ते अशा पद्धतीने काढून घेत आहे. सेम जसं इकडच्या पार्टचे धागे काढले त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूच्या पार्टचे म्हणजे गोणीच्या असे आडवे आडवे जे धागे आहेत ते ती काढून घेत आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही हे दोन तीन चार कितीही गोणे घेऊ शकता, पण तुम्हाला एका गोणीची त्या अशा प्रकारे म्हणजे एकदम स्टेप बाय स्टेप माहिती मी तुम्हाला एक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि समृद्धीसाठी एक लाईक नक्की करा. तरी माझ्या बहिणीची मोठी मुलगी आहे, तर तिचा लहान मुलगा पण आहे, एक एक दीड वर्षाचा आहे, तर तो पण मध्ये मध्ये येत आहे. तर प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्या, कारण की तिने पण म्हणजे खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आडवे आडवे जे धागे आहेत ते ती काढून घेत आहे. तर बघा एकदम जवळून शूट घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला पण कळण्यासाठी. आणि या अगोदर तुम्हाला ही कांद्याच्या गोणीची अशी आयडिया माहीत होती का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आयडिया आहे की हा व्हिडिओ बघूनच तुम्हाला पण याची आयडिया येणार आहे, कारण की खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी अशा आहेत की म्हणजे शेती काम करतात, तर तुमच्याकडं अशी गोणी असणारच आहे कांद्याची, तर तुम्ही पण याचा उपयोग नक्कीच करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने राहिलेले सर्व धागे ती अशाच पद्धतीने काढून घेत आहे आडवे आडवे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. तर बघा अशा पद्धतीने हे आडवे धागे काढून झाल्याच्या नंतर ते अशा प्रकारे दिसणार आहे एक गोणी. ठीक आहे, आता यानंतर इथे एक बांगडी घ्यायची आहे आपल्याला. तर हे पूर्ण दाखवत आहे तुम्हाला म्हणजे कसं दिसणार आहे ते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक बांगडी घेतलेली आहे. आता अगोदर तिने एक गोणी अशीच तयार करून घेतलेली होती, ती गोणी अगोदर ह्या बांगडीला बांधून घेतलेली आहे आणि आत्ताची जी गोणी आहे ती अशा पद्धतीने ह्या बांगडीमध्ये घालून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे प्रॉपर तुम्हाला कळेल, तुम्ही पण हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने नक्कीच बनवू शकता. ठीक आहे, आणि त्यानंतर अशा पद्धतीने म्हणजे दुसऱ्या याची मदत लागणार आहे, कारण की एकाच जणाला म्हणजे ते गाठ बांधूस तोवर फक्त दुसऱ्याची मदत घ्यावी लागणार आहे. नंतर तुम्ही अशा पद्धतीने ते प्रॉपर गाठ बांधून घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही दोन तीन चार कितीही गोण्या घेऊ शकता. जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून एखादी गोणी वाढव घेऊ शकता, पण तिने इथे दोन गोण्यांचं दाखवलेलं आहे, एका गोणीचं प्रॉपर करून दाखवलेलं आहे आणि एका गोणीचं तिने अगोदरच करून ठेवलेलं होतं. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने गाठ बांधून घेतल्याच्या नंतर ते अशा प्रकारे दिसणार आहे. आणि हे जे एक्स्ट्राचा पार्ट आहे म्हणजे गोणीचा, तर तो आपण कट करून घेणार आहोत. जो काही एक्स्ट्रा पार्ट दिसत आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि घरच्या घरी आपण हे विकतची आणण्याची पण गरज नाही, अशा पद्धतीने हे तुम्ही कंगवे टांगण्यासाठी घरच्या घरी बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा jugaad ते पण कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे, आपलं दोन गोण्यांपासून बनवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने दि-, दिसणार आहे. थोडेफार म्हणजे खालीवर जर धागे दिसत असतील तर ते तुम्ही अशा पद्धतीने सारखे स्ट्रेट कटिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, आता हे भिंतीला टांगल्याच्या नंतर कशा पद्धतीने दिसणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे तिने दोन गोण्यांचं करून दाखवलेलं आहे, म्हणजे कसं दिसतंय तुम्हाला पण कळेल, एक गोणी अशी आणि एक गोणी तशी. आता हे खिळ्याला टांगल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. याला तुम्ही खूप सारे कंगवे क्लच, अ, म्हणजे टांगू शकता. तर तुम्हाला ही आयडिया अगोदर माहीत होती का ते पण कमेंट करून नक्की सांगा, किंवा आत्ता माहीत झाली आहे का ते पण सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.